खरं म्हणजे ही यवतमाळ वाशिम लोकसभा ही महायुतीकडे आहे. धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष महायुती ही जनतेमध्ये आज नव्हे तर एक वर्षापासून आणि सलग वर्षानुवर्षापासून काम करत आहे.
दादा बूम.
सरकार आणि जनता यामधला दुवा म्हणून काम करत असताना सरकारचे कामं जनतेपर्यंत पोहोचवणे, सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणे, ज्या एकशे चाळीस करोड जनतेने मोदीजींवर विश्वास दाखवला, एन डी एवर विश्वास दाखवला, त्यांच्या विश्वासाला पात्र ठरत असताना एकशे चाळीस करोड जनतेचा गौरव, विश्वगौरव हे काही नरेंद्र मोदी झाले नाही, तर विश्वगौरव नरेंद्र मोदीच्या रूपाने जगामध्ये भारत झाला. ही भारताची होत असलेली प्रगती सर्व क्षेत्रामध्ये देशातील कोणताही जात पात धर्म समाज पंथ यातील असलेली एकशे चाळीस करोड जनता यांची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आर्थिक प्रगती या दृष्टीने घेतलेले निर्णय, उचललेले पाऊल, गरीब कल्याणाच्या योजना, पंचवीस करोड जगाच्या इतिहासामध्ये गरिबी रेषेच्या वरती पंचवीस करोड लोक दहा वर्षात येणं, या सर्व गोष्टी विकसित भारताला कडे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात आम्हाला न्यायचा आहे, याचा विश्वास जनतेमध्ये आहे. त्यामध्ये उमेदवार आज राजश्री पाटील या उमेदवार जरी असल्या तरी नरेंद्र मोदी यांच्या रूपाने त्या लोकसभा यवतमाळ वाशिम क्षेत्रामध्ये जनता त्यांच्या पाठीशी राहून मोदींच्या भविष्यात स्वतःच्या भविष्याचा वेध घेणारा संकल्प मतदानातून महायुतीला विजयी करून आपला निश्चय दाखवते.
एवढी
शेवटी त्याही पाच दहा अनबिटन खासदार आहे, त्यांच्यासाठी काही योजना आखली असेल ते नेत्यांना माहीत असते. मी थोडी योजना आखतो, मी योजना माझ्यासाठी जर आखत असेल, दुसऱ्यासाठी आखत असेल, तर मला आमदार म्हणून दिसलो असतो का इथं? मी त्या तिकडे दिसलो होतो युतीचा नेता म्हणून निर्णय प्रक्रियेमध्ये.
भावना समर्थ.
सर्वे वगैरेचा विषय हा तुमच्यापर्यंत जास्त पोहोचते, तुमचं नेटवर्क जास्त आहे. आमचं नेटवर्क आहे जो कॅन्डिडेट दिला त्याला निवडून आणणं, आणि जनता जनता ठरव जनता त्याला मतं देते.
Thank you.
Bharatiya Janata पक्षाचा कार्यकर्त्यांची जबाबदारी माझ्याकडे आहे. मी क्लस्टर इन्चार्ज आहे, त्याच्यामुळे मी त्या क्लस्टरचे काय आहे मी सांगू शकतो. बाकी महायुतीचा उमेदवार ज्या धनुष्यबाणात आहे, संजय राठोड त्यांचे पालकमंत्री आहेत, त्यांचे नेते इथे आले आहेत, तर त्यांना बहुतेक हे माहीत असेल येणार नाही येणार.
काय मला त्याबद्दल माहीत नाही, पण त्यांचा कोणताही मला नाही वाटत की काही नाराजी आहे वगैरे. सर्वानुमते सर्वांना विचारून सर्व उमेदवारी होत असते, असा कुठेही कधीही काही विषय नसतो.
भावना.
ते एका विचाराने काम करत असते, तो विचार शेवटच्या उपेक्षित माणसाच्या घरापर्यंत विकास रथ पोचला पाहिजे आणि हा विचार या विचारासाठी काम करणारा कार्यकर्ता असं कधी करू शकत नाही, असं झालंही नाही.
विद्यमान खास यवत यवतमाळ वाशिमसाठी कोणाचा अं,
काय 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 नाही, उमेदवार डिक्लेअर झाल्या तुम तुम्ही तुमच्या चॅनलनी बहुतेक दाखवलं नसेल मला असं वाटतंय. काल घेऊन यवतमाळात आले आणि राजश्री पाटील यांचा उमेदवारी अर्ज, ज्या यवतमाळ ज्यांचं पूर्ण शिक्षण झालं, ज्यांचा सामाजिक अनुभव आहे, ज्यांनी अनेक Sports पासून वक्तृत्वामध्ये ज्या सदैव टॉपर राहिल्या, आज गोदावरीसारख्या एका आता मल्टी स्टेट
आज किती हजार लोकांच्या उपस्थितीत अ, नामांकन दाखल होणार आहे?
उपस्थिती हा विषय नाही. आम्ही फक्त कार्यकर्त्यांना बोलवलं, एक भाड्याचा माणूस नाही बोलावला. बूथ एक थर्टी प्लस वन हा बूथ शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, महायुतीच्या पक्षाचा असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही बोलावलं आणि काल संध्याकाळी व्यवस्था केली. आता जितक्या गाड्या भेटाल तितक्या गाड्यामध्ये ते येतील, आपापल्या गाड्यांनी येईल, स्वतःच्या गाड्यांनी येईल. एकही रोजंदारीचा माणूस याच्यात राहणार नाही.
भावना.
तुम्ही सर्व पत्रकार आहे, दुसऱ्या पक्षाला एकच उमेदवार राहते, त्याच्यामुळे फटाकशी डिक्लेअर करून टाकते. इथे उमेदवारीवर अनेक लोक उमेदवारी मागत होते, कोणाला द्यायचा हा त्यांचा निर्णय असते. त्यासाठी उमेदवारी देत असताना निवडून येणाऱ्यांच्याबद्दल मी निवडून येऊ, मी खासदार होऊ, मी खासदार होऊ असा स्पर्धामध्ये, त्याच्यामुळे तुमची ही जी गोष्ट आहे की उमेदवार मिळत नव्हता, ही तर अत्यंत चुकीची आहे. तुम्हालाही माहीत आहे, विरोधी पक्षाला उमेदवार जो मिळाला त्यांना त्यांना तिकीट द्यायची आहे, त्याच्यामुळे त्यांचा विषय तो आहे. पण उमेदवार देत असताना शेवटी महायुती म्हणून ज्याचा विचार आपण करतो, राज्यामध्ये गेल्या वेळेस एक्केचाळीस प्लसचा आम्ही नारा दिला होता, यावेळेस पंचेचाळीस प्लसचा नारा दिला, तेव्हा सर्व ठिकाणी सर्वसमावेशक, सर्वांना चालेल, महायुतीच्या सर्व नेत्यांनी एक दिलानी एक मतानी निर्णय घेतला. आणि उमेदवार केव्हाही आला तरी कार्यकर्ता म्हणून महायुतीचं काम प्रत्येक बूथवर जनतेमध्ये विविध माध्यमातून चालू होतं, हे तुम्ही बघत आहे. महिला सन्मानाचा कार्यक्रम असेल, गरीब कल्याणाचा असेल, कार्य आयुष्यमान भारताचे कॅम्प असेल, बूथवरचं तीनशे सत्तर प्लस मतदार करणं असेल, युवा मतदार नोंदवणं असेल, त्यांना सहभागी करून घेणं असेल, लाभार्थी संपर्क अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं असेल, मोदीजींचं केलेलं काम लोकांपर्यंत देणं असेल, दाखवणं असेल, भविष्याचं विजन असेल, या सर्व गोष्टी तुम्ही बघितल्या. त्याच्यामुळे उमेदवार पोचणं हे शेवटी ज्या कामासाठी तुम्ही लोकसभा काय नाली रस्ता पाणी याच्यावर आहे का, ग्रामपंचायतची निवडणूक थोडी आहे, ते सर्वांना माहीत आहे. ही निवडणूक देशाच्या भविष्याची आहे, उज्ज्वल भविष्याची आहे. दहा वर्षात त्यांनी जे केलं त्या जगामध्ये भारताचा जो डंका आज जगाच्या पाठीवर भारताशिवाय असा विषय कधी इंटरनॅशनल डायसवरही येत नाही, याचा पूर्ण सर्वांना अभिमान आहे, जनतेलाही अभिमान आहे.
भाऊ, आज.